आणि हा नुसता बॉल नाही, हा बॉल म्हणजे माझा जीव की प्राण आहे, समजलं का? ए बायको, अग काय करती?
बाहेर या, पहिले बाहेर या. मला सांगा, तुम्ही लहान आहे का हो? सारखं बॉल बॉल खेळायला? आठ दिवस झाले बघते मी, उठलं की बॉल, बसलं की बॉल, नुसतं त्या बॉल सोबतच खेळायचं. मी चांगला वर माळा पट्टीवर टाकला होता तर काठीने काढून घेतलाय आणि लागले परत खेळायला. बारीक आहे तुम्ही.
अगं बायको, तुला माहित आहे ना हा बॉल माझ्या मामाच्या पोरीने दिलाय मला. हा ह्या बॉल मध्ये माझा किती जीव आहे. आणि हा नुसता बॉल नाही, हा बॉल म्हणजे माझा जीव की प्राण आहे, समजलं का?
हम्म, कळायलंय ना मला, त्या बॉल मध्ये जीव आहे का मामाच्या पोरीत जीव आहे ते तुमचा. आणा इकडे ते बॉल, ठेवतच नसते मी आता ते.
आणि इकडं तू टाकशील फोडून बिडून. हे बघ, तू काय मला इथं खेळू देणार नाही, मी आपलं आहे ना दुसरीकडे जातो खेळायला.
असं आहे काय? बर, जीव आहे ना तुमचा त्या बॉल मध्ये, फक्त बॉल घरी घेऊन या आता, मग दाखव.
नाना चला आपण बॉल बॉल खेळू.
हो, आपण बॉल बॉल.
हा
अरे काय गोळ्या, तुझं वय कुठं, माझं वय कुठं? हा,
हा, मग काय झालं, तुम्ही काय बॉल बॉल खेळत नाही का?
बॉल बॉल घ्यायचं वय आहे का माझं आता?
मग
मी ते काय नाही क्रिकेट खेळन, अं, कुस्ती खेळन. हा,
हा मला माहिती आहे ना तुम्ही कुस्ती क्रिकेट कसं खेळता ते. बरं चला बॉल बॉल खेळू चला.
जापळ लोक नाव ठेवतील मला, काय म्हणून नाना बॉल बॉल खेळायला लागलाय. जा आईला कुणा संग काही बोलावं लागलं गोळ्या, तुला अक्कल आहे का नाही?
पण मी जातो. ए करण्या धर, आहा, धर.
या बघा, घ्या
ए हाण.
घ्या घ्या
ए करण्या हळू आणे.
घ्या आता द्या घ्या घ्या.
आहा. आगे.
ए चल चल, एक पॉइंट एक पॉइंट.
आ, ए, ए, माझ्यावर एक पॉइंट करतो काय आता बघ.
हा
आहा.
आहा आहा, गेला गेला.
ए, ए, गेला दोन पॉइंट.
ए रेडी रेडी रेडी, कालू आलाय कालू आलाय, रेडी रेडी.
चल, तुला हाणता नाही आलं मला काय सांगत.
हा आ
आहा, आता आ, ए बघ दुसरा पॉइंट.
ओ गुरुदादा, अहो इथं काटा होत, बॉल फुटला बिटला असता तर.
ए इकडे आण, फुटू नको देऊ. एक तर तो बॉल म्हणजे माझा जीव आहे, त्याला काय झालं तर मी जगू शकत नाही. बर चल, मला लय भूक लागली, मी जाऊन जेवून येतो.
चालतंय.
ए, थांब थांब थांब, ए करणे थांब.
आता काय झालं
एक काम कर, हे बॉल आहे ना घरी नको घेऊन जायला.
का?
मी जर घरी घेऊन गेलो ना तर माझी बायको फोडून टाकेन. हे बॉल आहे ना तू तुझ्या घरी घेऊन जा, आणि जेव्हा आपल्याला खेळायला लागेल ना तेव्हा घेऊन ये.
बरं चालतंय.
चालतंय, येऊ का?
हा. लाल लाल होटो पे पोरी किसका नाम है, लाल लाल बॉलावर गोलूदादाचं नाव आहे. आ?
ए करण्या, काय बॉल बॉल खेळायला का तू लहान आहेस का रे?
काय?
एवढा मोठा घोडमा झालास की. बघू इकडे बॉल ते.
ए पळे, ते गोलूदादाचा बॉल आहे.
golu dada, मग काय झालं golu dada बॉल असला म्हणून?
हा.
घे इकडे.
ए तो असा सुद्धा असा माय बॉल तो golu dada जान आहे जान.
जाने.
हा जीव आहे golu dadaचा.
जीव आहे?
हा. ए पळे,
दादाचा जीव बघू बर.
ए
काय बघू.
अरे बड्या पळ, ए इकडे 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 पळ.
पळ बांड्या पळ.
ए दुसऱ्या थांब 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 दुसऱ्या थांब.
काय रे?
तू बॉल घेऊन का पळाला रे?
अरे ते करण्या नाही म्हणलं का गोळ्याचा याचा जीव आहे म्हणून.
मग काय झालं जीव असला म्हणून?
तुला गोळ्याचा राग आहे लय.
हा लागतो आहे बाबा.
तू ते जुडवा पिक्चर बघितला का सलमान खानचा? ते एका सलमान खानला हाणलं ना दुसऱ्या सलमान खानला लागात.
हो
मग तू आता एक काम कर, ह्या बोलाला हाणलं ना तिकडे गोळ्याला लागन.
असं होईल का?
हा मग करण्या म्हणला ना याच्यावर गोळ्याचा जीव आहे म्हणून.
तू बॉल धर, तू बॉल धर, थांब थांब.
अ? काय असन ते राग काढून टाक बोला. हा
या गोळ्या ठिश, या गोळ्या ठिश, ये धर तुझ्या हातात.
आ. ह.
ए गोळ्या ठिश, गोळ्या ठिश, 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 ठिश.
मी पण हाणू थोडे.
नाही नाही नाही, माझा राग आहे, तुझा आहे का?
आपण हात साफ करून घेतो ना.
नाही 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 नंतर.
हाण, हाण, हाण. ऐ, ए, अरे बंडिया थांब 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 थांब. अरे मला कुठं आणि तो गोळ्याला आण ना.
काय अरे खरं तुला लागलं का?
हा हा
थांब एक मिनिट खाली ठेव. एक मिनिट थांब. या
या आईच्या गावात. ए अरे मला कुठं आणि तुला आता बॉल खाली आहे ना.
अरे मला वाटलं गोळ्या. थांब. या
गोळ्याचा जीव याच्यात आहे. गोळ्या असा आला उडून पडला. चल चल.
मध्ये बाहेर ये लवकर.
एकदा लात ना, एकदा एकदा एकदा.
ए यार काय
हे बघ मध्ये बॉल.
बॉल?
तुझ्या नवऱ्याचा लय जीव आहे ना ह्याच्यामध्ये.
अरे नुसता जीव नाही, हा बॉल म्हणजे त्यांचा जीव की प्राण झालाय आता. आणि इकडं ना फोडूनच टाकते हा बॉल.
आता तू कशाला फोडते?
मग तू फोडतोय.
मी फोडतो ना. हा धम हे बघ.
ए बांड्या थांब, माझ्याकडे एक आयडिया आहे, असं नाही फुटत.
हा
ए यार काय लावलंय?
एक काम कर, हे बघ एक काटा घे, येणे फोड.
हा? असं करू का?
हा
हे बघ
अरे फुटला नाही, हवा चालली.
फुटला नाही गोळ्या फुस झाला.
गोळ्या
आ, मजा आहे का नाही?
मजा
गोळ्या असा फुस झाला.
एक गोळ्या मेला.
ए यार काय बोलतोय? गोळ्या मेला म्हणे.
बघा मग आता मला सांग, गोळ्याचा जीव होता ना त्या बॉल मध्ये, बॉल फुटला म्हणजे गोळ्या मेला.
अरे फोडला. अयो यांनी तर बॉल फोडला. आता त्या golu dada त्या बॉलात जीव होता. आता golu dada मला सोडित नाही. golu dada मला लय खवळणार. आता काय करू काय करू?
अरे करण्याला किती वेळा सांगितलं बॉक्स तिकडे ठेव, बसायचा जागा नाही काय. ए अरे ए यार का रे एवढा घाबरलाय?
अहो सरपंच काय सांगू तुम्हाला, त्या golu dada आम्ही बॉलवर खेळत होतो.
हा
golu dada म्हणला बॉल तुझ्या घरी घेऊन जा, त्याच्यात माझा जीव आहे. मी जा घरी घेऊन येत होतो, त्या बांड्याने दुसऱ्याने ते बॉल माझ्याकडून हिसकून घेतला आणि ती गेली आणि त्याने ते बॉल फोडला. फुटत नव्हता तर काट्या घालून फोडला आणि म्हणली गोळ्या मिळाला. आणि त्या golu dada त्या बॉलला मला जपाय सांगितलं होतं. आणि आता ते golu dada मला लय खवळलं राव,
थांब थांब थांब, न्यारो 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 न्यारो. म्हणजे बांड्याने आणि दुसऱ्याने काय केलं, बॉल फोडला आणि
फोडला आणि म्हणली गोळ्या मिळाला.
अच्छा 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 असं झालंय का?
आता ते golu dada
हा ऐक ऐक ऐक, मी तुला काय सांगतो ऐक, हे मी तुला नाही आयडिया सांगतो तसं कर. ऐक,
अय करण्या, काय हुडकाय लागला?
अरे पोलिसाच्या गाडीची वाट बघतोय, पिंजरा घेऊन येतात ती.
पिंजरा?
हा.
पिंजरा कशामुळे येते?
अरे खून झालाय बाबा, त्यासाठी येतात ते पिंजरा घेऊन.
खून?
हा.
कुणाचा खून झालाय?
अरे गोळदाराचा खून झालाय.
गोळ्याचा खून झा कोणी केलाय?
अरे ते golu dadaचा एक बॉल होता आणि त्या बॉलामध्ये आहे ना golu dadaचा लय जीव होता आणि ते बॉल आहे ना कुणीतरी फोडलाय आणि golu dada मेलाय. मग आता त्याला ज्याने ज्याने बॉल फोडलाय का त्यो, त्याला आहे ना ती पोलिसाची गाडी येणार आहे आणि त्या पिंजऱ्यात टाकून नेणार आहे, कळलं का? आणि बर्फाच्या गादीवर टायर मध्ये टाकून हाणणार आहे निबार, आणि मरेपर्यंत सोडणार पण नाही त्याला, खडी फोडायला टाकणार तिकडं. ते सरपंच म्हणले ती पोलिसाची गाडी येते, वाट बघ तिची कुठे आली कुठे नाही, मग आपल्या चौकशी करायला चालू होईल.
आणि पोलिसाला कोणी सांगितलं हे सगळं?
अरे सरपंच आले.
सरपंचानी सांगितलंय बाय.
हा.
सरपंच कुठे आहे आता? सरपंचाकडे जावा.
अरे
सरपंच, तुम्ही पोलिसाची गाडी कशाला बोलविली सांगा मला.
काय रे? अरे आता ते खून झाला ना आपल्या गावामध्ये.
अहो ती खून मॅच केलाय.
ए गप, काहीतरी नको बोलू उगाच.
अहो सरपंच, मी ते असा बॉल फोडला, गोळ्या तिकडे मेला.
बॉल फोडला म्हणजे बॉल फोडल्यावर कसं काय गोळ्या मला मरण?
अहो सरपंच, तुम्ही नका सांगू आम्हाला, मला माहिती आहे. मी ती राजाची गोष्ट ऐकली होती एक. त्या राजाचा जीव पोपटात असतंय ना, पोपट मेला की राजा मेला, तसा गोळ्याचा जीव बॉल मध्ये होता. बॉल फुटला, गोळ्या मेला.
अरे
सरपंच, पोलिसाची गाडी टाकायला बोलू
अरे ऐक बंडू ऐक, तसं नसतं काय. बॉल फुटल्या कुठे गोळ्या मरत असतो का तवा?
नका तुम्ही सांगू काय, मला माहिती. बॉल फुटला, गोळ्या मेला.
अरे नाही त्या गोळ्याचा जीव त्या बॉल मध्ये.
नाही नाही सरपंच, मला माहिती आहे, हवाता हवाता जीव हात आहे.
तुला असं वाटतंय ना?
हा हा.
वाटतंय ना तुला? गोळ्या, ए गोळ्या इकडे हे बघ, हा गोळ्या आणि हो का तो फोडलेला बॉल.
सरपंच.
अरे गोळ्या येतो ते का भूत नाही.
गोळ्या जिता आहे वय.
हा.
असं कसं काय जिता राहिला गोळ्या?
ते
अरे पण अरे पण तू का का असं केलं?
मी आता बॉल फोडला होता की.
तुला कळलं की बा गोळ्याचा जीव आहे बॉल मध्ये म्हणून तू बॉल फोडला. तुला वाटलं गोळ्या मरण ना, पण असं का केलं तू?
हा, माझा दुश्मन आहे ते म्हणून.
अरे मग दुश्मन असं तर अशी नाही दुश्मनी काढायची, असं नाही करायचं. हा धर त्याला नवीन घेऊन दे आता खेळायला.
हा, काय त्याचं काय करू मी?
नाही तर मग पंचर काढून आणि तेच बोलतो.
आता याची पंचर नाही का?
मग नवीन आणायला लावतात.
नाही, पंक्चरच काढून आणतो मी.
हा पंचर काढून आण.